जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जिकडे तिकडे रील्स ओपन करेल तिकडे एकच सॉन्ग चालू आहे, मोनालिसा कभी लागे हे ते काही माहिती नाही मला तरी ते सॉन्ग पूर्ण मी ऐकलेलं नाही, पण जिकडं रील्स ओपन करेल तिकडं तेच पंधरा सेकंद तीस सेकंदाचा व्हिडिओ. आणि मित्रांनो इतकंच नाही तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील तीच कमेंट, मोनालिसाचं कर कभी काय ते कमेंट व्हिडिओमध्ये सगळ्या भरलेले आहेत की त्या सॉन्गवरती सगळ्यांना हवं आहे. तर मित्रांनो परमसुंदरी ह्या सॉन्गवरती आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्यासोबत मित्रांनो आजच्या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती असेच ट्रेंडिंगचे व्हिडिओ एडिटिंग जे आहे ते आपल्या मराठी भाषेतून शिकवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो आजचे सर्व मटेरियल जे आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईटची लिंक भेटेल, त्यावरती जाऊन सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. किंवा बेस्ट वे तुम्ही क्रोमवरती जाऊन जर सर्च केलं S P creation Y T dot com तर तुम्हाला सर्व मटेरियल अगदी इझिली डाउनलोड करता येईल. आणि त्या मटेरियल एक छोटासा पासवर्ड आहे, तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये बोलून दाखवलेला, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो जराही स्किप न करता पूर्ण बघा. ओके, त्याबरोबर मित्रांनो आपले जे अलाइट मोशन काइनमास्टरसारखे विदाऊट वॉटरमार्क ॲप आहेत ते आपण ॲप जे आहे ते आपल्या टेलिग्रामवरती देत असतो, तर त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल एकदा नक्की जॉईन करा किंवा व्हिजिट करा आणि जॉईन करून त्यावरून आपले सर्व मटेरियल म्हणजे आपले अलाइट मोशन काइनमास्टरसारखे विदाऊट वॉटरमार्क ॲप जे आहेत अगदी इझिली डाउनलोड करू शकता. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओचे नोटिफिकेशन येत नसेल तर तुम्ही चॅनल आपल्या अनसबस्क्राईब करून सबस्क्राईब करू शकता आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे इथून पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला अगदी इझिली बघता येतील. ओके, तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या परमसुंदरीला
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे परमसुंदरीचा व्हिडिओ एडिट करायला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
जली ना तेरी भी जली ना.
ओके, तर मित्रांनो आपण आपल्या अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. सिम्पली प्रिसेट लिंक जे आहे ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणेच प्रिसेट लिंक आपण इम्पोर्ट करून घेतलेले आहे. प्लसवरती टच करून इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला यामध्ये एक व्हिडिओ जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो ओव्हरले व्हिडिओ आपण यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर मी पटकन हा ओव्हरले इफेक्ट आपला ॲड करून घेतो. थोडासा आपण या ठिकाणी झूम करून घेऊया. त्यानंतर या एक नंबरच्या बीटवरती टच करायचा आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला चार बीट जे आहेत ते मी दिलेले आहेत ऑलरेडी. ओके, तर बघू शकता एक दोन तीन आणि चार, चार बीटपर्यंत आपण हा ओव्हरले इफेक्ट घेऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट नंतर कट करायचा आहे. त्याच्यानंतर प्लसवरती टच करून इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक एक इमोजी जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. मी चार इमोजी तुम्हाला दिलेले आहेत. ओके, तर ते एक एक आपण या टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दाखवतोय, फक्त मी ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. ओके, या टाईपमध्ये तुम्ही जे आहे ते ॲड करून घ्यायचे आहेत. आणि ॲड केल्यानंतर मित्रांनो त्याची साईज जी आहे ती साईज मेन म्हणजे तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढीच साईज ठेवायची आहे. जर एक्स्ट्रा होत असेल तर तुम्ही लहान करायचे. ओके, तर आता बघू शकता हा आपल्याला इमोजी लहान करायचा आहे. इथून आपण या टाईपमध्ये लहान करून घ्यायचं. ओके, नंतर नेक्स्ट इमोजी त्याच्यापेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे, तर या टाईपमध्ये. ओके, नंतर त्याच्यापेक्षा पुढचा आहे तो थोडासा आणखीन मोठा त्या पहिल्यापेक्षा. ओके, आणि नंतर लास्टचा आहे तो सगळ्यात मोठा. ओके, तर या टाईपमध्ये आपण ॲड करून घ्यायचं आहे. ओके, चारही आपण इमोजी ॲड करून घेतले आहेत. त्यानंतर नेक्स्ट बीटवरती यायचं आहे, प्लसवरती टच करून फक्त यामध्ये आता फक्त इमेजेस जे आहे ते ॲड करून घ्यायचं. तुम्ही पर्टिक्युलर एका हिरोईनचे करणार असाल तर करू शकता. माझ्याकडे इमेजेस अपुरे आहेत त्यामुळे मी सगळ्या जेवढ्या हिरोईन्स आहेत त्या सर्वांचे इमेजेस यूज केलेले आहेत. बघू शकता या टाईपमध्ये इमेजेस ॲड करायचे आहेत. मित्रांनो खूप किचकट आहे, खूप वेळ जाणार आहे, पण व्हिडिओ एक नंबर होणार आहे, त्यामुळे थोडा व्यवस्थित आणि काळजीपूर्वक यामध्ये इमेजेस ॲड करा. ओके, तर मी ऑलरेडी जे आहे ते यामध्ये व्हिडिओ म्हणजे इमेजेस ॲड केलेले आहेत. तर बघू शकता या प्रिसेटमध्ये मी ऑलरेडी जे आहे ते इमोजी आपले ॲड करून घेतलेले आहेत, सगळे इमेज देखील ॲड करून घेतलेले आहेत. ओके, आता सिम्पली बॅक यायचं आहे, तुम्हाला शेक इफेक्ट जे आहे ते प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे. एक नंबरचा इफेक्ट सिम्पली आपण या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपण इथून कॉपी करून घेतलेला आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपण आपल्या व्हिडिओमध्ये यायचं. ओके, आपण सिम्पली आपल्या व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी एक नंबरचे पहिले जे चार इमोजी आहेत ते चारही इमोजीला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा. ओके, तर मी पहिल्याला इफेक्ट पेस्ट करतो, नंतर समोरचा दुसरा आहे त्याला इफेक्ट पेस्ट करतो, नंतर त्याच्यासमोर तिसरा आहे त्या तिसऱ्याला इफेक्ट पेस्ट करतो आणि त्याच्यानंतर चौथ्याला. ओके, आता चौथ्या इमोजीला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत आपल्या इमेजेसमध्ये यायचं आपण आणि इमेजेसला देखील सुरुवातीपासूनच हा इफेक्ट आपण पेस्ट करत जायचा आहे. आता हा इफेक्ट आपण कुठंपर्यंत पेस्ट करायचा, जिथंपर्यंत आपल्या बीट्स आहेत तिथंपर्यंत. ओके, म्हणजे तुम्हाला दाखवतो कुठंपर्यंत. या ठिकाणी इथे एकदम मोठी बीट दिसेल तुम्हाला दहा दहा सेकंदानंतर, तिथंपर्यंत हे इफेक्ट आपण पेस्ट करायचे आहेत. ओके, आता इथंपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचा आहे. इथं तीन डॉटवरती टच करून लो क्वालिटी प्रिव्ह्यू पहिल्यांदा ऑन ठेवायचा आहे, कारण बीट खूप भयानक आणि हार्ड आहेत. ओके, त्यानंतर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओमधील दुसरा इफेक्ट जो आहे तो आपण कॉपी करायचा आहे, म्हणजे शेक इफेक्टमधील दुसरा या ठिकाणी कॉपी केल्यानंतर यायचं आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये आल्यानंतर सिम्पली दहा सेकंदाजवळ मी तुम्हाला जो मोठा इमेजेस जो आहे तो दाखवला होता त्या इमेजेसजवळ आपल्याला यायचं आहे. त्या इमेजेसजवळ आल्यानंतर सिम्पली या ठिकाणी बघू शकता परत तुम्हाला छोटे छोटे बीट्स एकदम बघायला भेटतील. तर या छोट्या बीट्सला आपण हा इफेक्ट जोपर्यंत मोठी बीट येत नाही तोपर्यंत हाच इफेक्ट आपण पेस्ट करत राहायचा आहे. सिम्पली इमेज सिलेक्ट करायचा आहे, पेस्ट इफेक्ट करत जायचं आहे. ओके, तर मित्रांनो काही वेळेस तुम्हाला येत नसेल तर तुम्ही या टाईपमध्ये झूम करू शकता दोन बोटाने आणि नंतर हे इफेक्ट जे आहेत ते पेस्ट करू शकता. ओके, तर मी सगळे इफेक्ट जे आहेत ते पेस्ट केलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दाखवतो कुठंपर्यंत इफेक्ट पेस्ट करायचे. या तेरा सेकंदापर्यंत आपण हे इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. बॅक यायच्यानंतर बॅक आल्यानंतर आपला जो तीन नंबरचा इफेक्ट आहे तो तीन नंबरचा इथून आपण हा कॉपी करायचा आहे. तीन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. आणि मित्रांनो कुठलाही इमेज जो आहे तो इमेज कृपया चुकवू नका, कारण चुकला ना इमेज तर पूर्ण तुमच्या इफेक्टची आणि व्हिडिओच्या बीटची वाट लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक इमेजेसला मी बीट तर व्यवस्थित दिलेले आहेत, फक्त तुम्हाला काय करायचे इमेजेस ॲड करायचे आहेत व्यवस्थित आणि प्रत्येक बीटला इमेज ॲड करून प्रत्येक बीटला इफेक्ट इमेजला प्रत्येक इफेक्ट पेस्ट होतोय का हे काळजीपूर्वक बघायचं. ओके, प्रत्येक इमेजेसला इफेक्ट जर पेस्ट झाला तरच व्हिडिओ जो आहे तो चांगला होणार आहे. ओके, आता तेरा सेकंदापासून हे इफेक्ट आपण कुठंपर्यंत पेस्ट करायचे आहेत, साधारणतः पंधरा पॉईंट पंधरापर्यंत तुम्हाला डबल बीट छोटे दिसतील तिथंपर्यंत आपण हे इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. नंतर यायचं बॅक, बॅक आल्यानंतर यातील आपला चार नंबरचा इफेक्ट जो आहे तो चार नंबरचा इफेक्ट आपण इथून सिम्पली कॉपी करायचा आहे. चार नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत व्हिडिओमध्ये यायचं आहे. पंधरा सेकंदापर्यंत आपण इफेक्ट जे आहेत ते पेस्ट केलेले आहेत. आता बरोबर पंधरा सेकंदाजवळ आपण जाऊ. ओके, पंधरा सेकंदापर्यंत गेल्यानंतर जिथं आपल्याला दोन बीट आहेत, ओके, या ठिकाणी दोन बीट आहेत, तर इथून पुढं इथून पुढं जितके इमेज आहेत त्या सगळ्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पण मित्रांनो तो कुठंपर्यंत करायचा ते देखील व्यवस्थित बघा. ओके, ते बघू शकता या टाईपमध्ये इथं आपण पेस्ट पेस्ट करत आलेलो आहे. आता पेस्ट केल्यानंतर परत हे इफेक्ट कुठंपर्यंत आपल्याला पेस्ट करायचे आहेत, इथे एक तुम्हाला मोठा इमेज दिसेल सोळा पॉईंट चोवीस नंतर. ओके, तिथंपर्यंत हे इफेक्ट आपण पेस्ट करायचे आणि तिथून पुढं जो राहिलेला आपला पाच नंबरचा इफेक्ट आहे तो आपण सिम्पली कॉपी करून घेऊया. तर तो राहिलेला शेवटचा इफेक्ट आपण कॉपी करून नंतर या ठिकाणी असे पेस्ट करत जायचे आहेत. ओके, तर हा देखील हार्ड इफेक्ट आहे मित्रांनो. हा इफेक्ट बनवायलाच मला खूप वेळ झालेला आहे. ओके, वरती टाईम तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता बारा वाजलेले आहेत. व्हिडिओ कधी येतोय आता काही माहिती नाही मला. ओके, तर यार लाईक करा अजून केला नसेल व्हिडिओ तर. आणि मटेरियल पासवर्ड आहे अकरा अठरा. तर मित्रांनो या टाईपमध्ये तुम्ही जे आहे ते सगळे इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर त्यानंतर परत आपण यायचं आहे आपल्या एक नंबरच्या प्रिसेटजवळ. एक नंबरचे प्रिसेट म्हणजे एक नंबरच्या इमेजजवळ यायचं आहे. एक नंबरच्या इमेजवरती आल्यानंतर प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे. आणि या ठिकाणी सिम्पली जो सुंदरी पी एन जी मी तुम्हाला बनवून दिलेला आहे तर तो सुंदरी पी एन जी आपण या ठिकाणी ॲड करून घ्यायचा. ओके, तर हा पी एन जी जो आहे तो या टाईपमध्ये आपण इथं ॲड करून घेऊया. इमेज ॲड केल्यानंतर प्लसवरती टच करून हा ॲड करून घेऊ आणि ॲड केल्यानंतर थोडं याची साईज थोडीशी कमी करू आपण आणि या टाईपमध्ये इथं असा सेट करून घेऊया. ओके, तर या ठिकाणी सेट केल्यानंतर यावरती आपण आपले इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल देखील ॲड करणार आहोत, तर ते देखील या ठिकाणी मी ॲड करून घेतो पटकन.
लगेच मित्रांनो आपण यावरती आपली बॉर्डर देखील ॲड करून घेऊया. मी इन्स्टा आणि यूट्यूबचे दोन्ही सिम्बॉल जे आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. ओके, तर या ठिकाणी जे आपली बॉर्डर आहे तर ती बॉर्डर आपण ॲड करून घेऊया. तर ही बॉर्डर आपण या ठिकाणी सिम्पली या टाईपमध्ये ॲड करून घ्यायची. इथून ही फिल स्क्रीन करायचे. त्यानंतर लास्टपर्यंत यायचं. लास्टला आल्यानंतर हे तिन्ही पी एन जी आपण लास्टपर्यंत करून घेणार आहोत. आणि सिम्पली आपण दरवेळीप्रमाणे मी इन्स्टाच्या लोगोला जे आहे ते ब्लेंडिंगवरती जाऊन कॉन्ट्रास्टवरून ओव्हरले इफेक्ट देतो. ओके, त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तो परफेक्टली रेडी झालेला आहे. सिम्पली शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला video resolution ten eighty pixel असते, जर एक्सपोर्ट होत नसेल सेवन ट्वेंटी पिक्सल करा आणि त्यानंतर सिम्पली एक्सपोर्टवरती टच करून हा जो व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केला नसेल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.